चला, जिलेबीचं मिश्रण आपलं तयार आहे. आता पायपिंग बॅग घेत बॅग घेतलेली आहे मी आणि त्याच्यामध्ये ते मिश्रण भरलेलं आहे जिलेबीचं. आणि इकडे मी गॅसवर आता कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यावर तूप टाकून घेते. आपल्याला मस्त खव्याची जिलेबी करायची आहे. आणि आता मग थोडंसं कापून घ्यायचं आहे पुढचं हे आणि आपल्याला जिलेबी त्याच्यातून काढायची आहे. खूप छान झालेली आहे जिलेबी. इकडे पाक पण तयार आहे आपला त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. आणि पुढे पण मी आता आपली मस्त शिवरात्रीची थाली तयार केलेली आपण. खव्याची जिलेबी आहे, पनीरची भाजी आहे आणि साबुदाणा आणि बटाट्याची पोळी. असा मस्त आपण महाशिवरात्रीचं स्पेशल थाली तयार केलेली आहे. आता ही कमी गॅसवरच मी जिलेबी करून घेते. त्या पलटून घ्यायच्या आहे. चिमट्याच्या सहाय्यानेच करायच्या आहे त्या. आणि इकडे काढून मग लगेच आपल्याला पाकात टाकायच्या आहे त्या. खूप टेस्टी जिलेबी तयार झालेली आहे आपली. तुम्ही पण करून पा करून बघा अशा पद्धतीने, खूप छान लागते. खवा मी घरीच तयार केला होता. आता जिलेबी काढून घ्यायची आपल्याला आणि पाकात टाकायची लगेच. मस्त केसर टाकलेले पाकामध्ये बघा मी. दुसरी पण टाकलेली आहे जिलेबी पाकामध्ये. आणि आता सगळं आपल्याला करून घ्यायचं आहे. जिलेबी आणि पाकात टाकून घ्यायच्या आहे आणि मस्त डिशमध्ये काढून अशा प्रकारे बघा मी आणि मस्त त्याला मी सिल्वरचं लावलेलं आहे. खूप छान तयार झालेलं आहे आणि मस्त त्याच्यामध्ये तर पाका. आज उपवासामध्ये मी करणार आहे पनीरची भाजी आणि साबुदाणा आणि बटाट्याची पोळी आणि खव्याची जिलेबी करणार आहे. सुरुवातीला मी आता मसाला काढून घेते पनीरचा. मी काजू घेतलेले आणि ते गरम पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, तर ते आता मिक्सरमधून टा काढायचे आपल्याला. काजू टाकलेले मी, काश्मीरी मिरची घेतलेली तीन चार आणि जिरं आणि मीठ याची पेस्ट केलेली बघा, मसाला तयार केलेला आहे आणि पनीर घरीच तयार केलं होतं. आता मी साबुदाणा भाजून घेते. एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे मी, तो आपल्याला थोडा भाजून घ्यायचा आहे आणि मिक्सरमधून बारीक करायचा आहे. तो थोडासा गार झाल्यानंतर मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. आणि इकडे बटाटे सोलून घेते मी. आणि बघा अशा पद्धतीने मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे आणि तो चाळून घ्यायचा आहे. थोडंसं जाडसर राहिलं तर आपल्याला काढून टाकायला, थोडंसं राहिलं होतं बघा. आणि नंतर आता बटाटे स्मॅश करून घेते मी. चाळण घेतलेली त्याच्यानेच करते मी. आता आपल्याला हे मळून घ्यायचं आहे बघा. एका बाऊलमध्ये मी आता बटाट्याचं घेतलेले आहे आणि साबुदाण्याचं पीठ सगळं मळून घेतलेलं आहे आणि त्याची आता पोळी लाटून घ्यायची आपल्याला. त्याच्या कडा इकडे अशा दिसतात ना, मग ताटाच्या साहाय्याने आपल्याला त्याला गोल आकार द्यायचा आहे. आणि नंतर आता पॅनवर मी पोळी टाकलेली साबुदाणा बटाट्याची, खूप छान लागते. तुम्ही पण करून बघा आणि तुम्ही पण कसे करता ते पण सांगा मला कमेंटद्वारे. छान फुललेली बघा पोळी आणि मस्त मऊसूत होते ही पोळी, खायला पण खूप छान लागते. आता दुसरी पण मी लाटून घेते आणि एका डिशच्या साहाय्याने त्याला पण करते तसंच गोल आकार, म्हणजे आजूबाजूच्या कडा त्याच्या नीट निघून जातात. आणि इकडे आता मी पॅन ठेवलेला आहे. आपला मसाला तर तयारच आहे पनीरचा. आता तेलामध्ये हा मसाला सगळा टाकून द्यायचा आपल्याला. थोडा वेळ परतून घ्यायचा आहे तो मसाला. बाकीचं आपल्याला जास्त काही टाकायचं नाही, कारण उपवासाची भाजी ही. आणि आता पनीर टाकायचं आहे.
आणि मिक्स करून घ्यायचं आहे सगळं मसाला आणि पनीर, कारण आपण काजू टाकलेले आहे तर खूप छान टेस्ट येते काजूनी. आणि दुसरं काहीच नाही त्याच्यामध्ये टाकलेलं आपण उपवासाचं. आणि पाणी टाकायचं आहे आपल्याला उपवासासाठी, दुसरं तर काहीच टाकता येणार नाही त्याच्यामध्ये. आणि तुम्हाला थोडंसं पाणी पातळ भाजी हवी असेल तर थोडं अजून टाकू शकता पाणी आपण, आणि घट्ट करायचे असले तर ते पण, पण आता पोळीबरोबर आपल्याला खायची म्हटल्यानंतर खूप छान लागते ही भाजी. आणि थोड्या वेळानंतर ती आटून गेलेली, पाणी टाकले, छान उकळी आलेली भाजीला. आपली तयार झालेली पनीरची भाजी. आता इकडे बघा मी खवा घेतलेला आहे, अडीचशे ग्रॅम खवा आहे. आपल्याला जिलेबी करायची खव्याची. दुधामध्ये केसर टाकलेले आहे बघा मी, आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे, विलायची पावडर घेतलेली आहे. आणि आपल्याला हे मिक्सरमधून काढायचं आहे. खवा पण मी घरीच तयार केला होता. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आपल्याला, त्याच्यामध्ये सुरुवातीला खवा टाकायचा आपल्याला. कॉर्नफ्लॉवर टाकायचं, विलायची पावडर मी साखरेमध्ये केली होती, दळून घेतली होती विलायची. आणि हे दूध टाकायचं आपल्याला केसरचं, अजून थोडंसं दूध टाकते मी. आणि आता मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीचं झालेलं बघा आपलं मिश्रण तयार मस्त. केसरमुळे खूप छान कलर आलेला आहे बघा. आणि इकडे आता मी पाक तयार करते जिलेबीसाठी. दोन दोन वाट्या मी साखर घेतलेली आहे आणि पाणी टाकलेलं आहे दीड वाटी. आणि छान मिक्स करायचं आपल्याला साखर विळ आणि उकळी येऊ द्यायची छान. एक तारी पाक करायचा आपल्याला, थोडा कमी केला तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये पण थोडं केसर टाकलं होतं मी कलर येण्यासाठी. आपला पाक तयार झालेला आहे बघा आता. आणि आता आपण गॅस बंद करूया. पाक आपला तयार झालेला आहे. आणि इकडे जिलेबीची तयारी करूया आपण.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.